स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते, असं म्हणतात ते उगीच नाही. बारामती तालुक्यातल्या मेखळी येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या शिक्षकांचा सेवानिवृत्ती आणि निरोप समारंभ अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने पार पडलेला आहे. बऱ्याचदा शिक्षकांचा सेवानिवृत्ती समारंभ पार पडताना शाल, हार, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला जातो, दोन चार भाषणं होतात. पण न्यू इंग्लिश स्कूल मेखळीच्या प्रांगणात विद्यालयातील शिक्षक ऐनुद्दीन काजी आणि SP Chavan यांना निरोप देताना विद्यार्थ्यांनी अफलातून कामगिरी केली. काजी यांची तुला करताना स्पर्धा परीक्षा, कादंबरी, ऐतिहासिक पुस्तकं यांनी ग्रंथ तुला केली, तर SP Chavan यांची तुला करताना पेन आणि वहीने तुला केली. ही तुला दोन्ही दोन्ही शिक्षकांची तुला झाल्यानंतर ती पुस्तके, वह्या, पेन हे सगळे शाळेकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी अहिल्या शिक्षण संस्थेच्या वतीने पुष्पगुच्छ आणि सन्मानपत्र देऊन शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. 1997-98 सालच्या विद्यार्थ्यांकडून शिक्षकांना पुष्पगुच्छ, शाल, भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. हे सगळं पाहून शिक्षक देखील भारावले. खरं तर असे शिक्षक असावेत आणि असे विद्यार्थी की जे ऋणानुबंधाचे धागे कैक पिढ्यानपिढ्या चालू राहतील अशा स्वरूपाची प्रक्रिया करून ठेवतात. एखादी शाळा एखाद्या विद्यार्थ्याच्या मनात एवढी घर करून जाते, त्याला कारण तिथले शिक्षक. एखादा शिक्षक किंवा एखाद्या शाळेतले सगळे शिक्षक अशा स्वरूपाचे असतात की विद्यार्थ्याला मजा आवडते ही शाळा असे म्हणण्याची वेळ येते. घरापेक्षा शाळा विद्यार्थ्यांना आवडते आणि ते विद्यार्थी शाळेपासून कधीच दूर जात नाहीत. कदाचित मेखळीतही असंच घडलं असावं, कारण उगीचच एवढे माजी विद्यार्थी एकत्र येत नाहीत आणि शिक्षकाच्या वजना एवढा खर्च करायला आताची पिढी कितीशी तयार आहे. तर ती कृतज्ञता एवढ्यासाठी की शिक्षकांना देखील अशा स्वरूपाचं ज्ञानदान केलेलं असावं आणि या ज्ञानदानाची उतराई म्हणून या विद्यार्थ्यांना पुढच्या पिढीसाठी काहीतरी करावं आणि ते माझ्या शिक्षकाच्या मार्फत करावं असं वाटलं नसेल तरच नवल. आणि म्हणूनच मेखळीसारख्या बारामती शहरापासून काही लांब, फलटण तालुक्यापासून जवळच्या अशा या गावात शिक्षकाविषयी एवढं ओतप्रोत भरलेलं प्रेम पाहून ग्रामस्थांना देखील आश्चर्य वाटलं, कौतुक वाटलं आणि आनंद देखील वाटला. ही ग्रंथ तुला मेखळी गावच्या विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने केलं की ते पाहायला संपूर्ण गाव लोटलं होतं.